मी किचनमध्ये भाजी कापत आहे. तितक्यात लिव्हिंग रूममधून मला एक विचित्र, भयभीत करून टाकणारा आवाज ऐकू आला. मी हातातलं काम सोडून लगेच किचनमधून बाहेर आले हे पाहण्यासाठी की हा आवाज कोणाचा आहे. रूममधला टीव्ही कोणी चालू केला? मी तर टीव्ही बंद केला होता. घरात तर मी एकटीच आहे, मग हे कोणी केलं असं? आत्ता तर मी जबरदस्त घाबरली आहे. माझ्या डोळ्यांनी मला हे दिसत आहे की एक भयाण भूत माझ्या घरात येऊन टीव्ही बघत बसला आहे. आत्ता मी काय करू? आत्ता मी काय करू? ते भूत माझ्याकडे बघत आहे. मला भारी घाम फुटला आहे चायला.
आता उठून उभा राहिला आहे तो, खूप डेंजर भूत आहे.
मी भूताला बोलते आहे की माझ्या जवळ नको येऊस, तरीही तो विचित्र प्रकारे हसत माझ्या जवळ जवळ येतोय. शेवटी मी त्याला कानाखाली एक सणसणीत झापड दिला. मग रडून गप बसला साला, गेला पळून माझ्या घरातून. परत आला तर परत मार खाईल साला भूत.